गळ्यातील पी एस आयचे बनावट ओळखपत्र दाखविले. त्यानंतर सैफुल येथील दुकानदारास पन्नास हजाराची खंडणी मागितली. यापूर्वी अक्कलकोट व बाळे येथील पानटपरी चालकांनाही असाच त्याने गंडा घातलाय. त्या राहुल कल्लप्पा वग्गे, राहणार लिंबी चिंचोळी, तालुका दक्षिण सोलापूर या संशयितास विजापूर नाका पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली आहे. सोलापूर शहरातील ओम गर्जना चौकातील महादेव संगप्पा याळगी यांचे सैफुल येथे अश्वी ट्रेडर्स नावाचे दुकान आहे. गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास राहुल वग्गे हा त्या ठिकाणी आला. तुम्ही सिगारेट व पान मसाला का विकता? तो सगळा साठा जप्त करायचा आहे, तुम्हाला अटक करावी लागेल अशी भीती दाखवली. त्यावेळी वग्गे यांनी गळ्यातील पी एस आयचे I card दाखवले. अधिकारी एकटाच कसा काय कारवाईसाठी आला याबद्दल फिर्यादी महादेव याळगी यांना संशय आला. त्यांनी डायल एकशे बारावर कॉल केला. विजापूर नाका पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यावेळी आपण पोलीस उपनिरीक्षक असून मुख्यालयात असल्याचे त्या ठिकाणी आलेल्या अंमलदाराने सांगितले. पण त्यांनाही संशय आला आणि चौकशीसाठी त्या तोतया पोलीस उपनिरीक्षकास पोलीस ठाण्यात नेले. त्यावेळी त्याचा भांडाफोड झाला. त्याने यापूर्वी अक्कलकोट व बाळे येथील पान शॉप चालकांना असाच गंडा घातल्याचे तपासात समोर आले. त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी मिळाल्याने विजापूर नाका पोलिसांनी राहुल वग्गे यांनी ज्या पान शॉपवाल्यांना लुबाडले त्यांच्याकडे चौकशीसाठी नेले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड तपास करत आहेत. सांगलीतून सोन्याचे दागिने चोरून आणल्याच्या गुन्ह्यात राहुल वग्गे हा काही महिने कोल्हापूरच्या तुरुंगात होता. त्या ठिकाणी त्याला एक जण भेटला होता. त्याने पी एस आय बनून असे पैसे कमावता येतात ही आयडिया दिली होती. जेलमधून गावी आल्यावर राहुलने गावातूनच बनावट ओळखपत्र तयार करून घेतल्याची बाब समोर आली आहे. पोलीस त्या अनुषंगाने देखील तपास करत आहेत.